हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर इकडे काय झालं आहे, सकाळची सुरुवात छान अशी झाली आहे. सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे, नाश्ता वगैरे पण सर्व झाला आहे. आणि मुलं आता मुलांना सुट्टे, मुलं घरी आहेत तनय, त्यामुळं काय झालं आहे सगळं नाश्ता वगैरे सगळं निवांत चाललं आहे. मग माझं पण आज निवांतच चाललं होतं. म्हटलं आता सगळं kitchen ओटा वगैरे पहिला आवरून घ्यावा आणि मग बाकीचं आहे तर ते करायला घ्यावं. तर इकडे आहे ना मी पहिलं आता kitchen ओटा साफ करायच्या म्हणजे गॅस वगैरे क्लीन करायच्या ऐवजी मी आता इकडं पहिलं भांडे घासून घेते. कारण काय झालं, भांडी खूप कमी होती आणि ती पटकन घासली पण गेली असती. त्यामुळं म्हटलं पहिलं kitchen ची भांडी पहिली साफ करून घ्यावी, म्हणजे कसं kitchen ओटा रिकामा होतो घासायला त्यासाठी. तर इकडे ना नेहमी मी काय करते की पहिलं आहे ना गॅस वगैरे सगळा क्लीन करून घेते आणि मग भांडे घासायला घेते. पण आज कमी होते त्यामुळे म्हटलं चला भांडे आहेत ते पहिले घासून घेऊया, धुवून घेऊया, म्हणजे जेणेकरून कसं हे होणार नाही, गडबड वगैरे होणार नाही त्यासाठी. मग सगळे भांडे वगैरे घासून घेतली आणि क्लीन करून घेतली. तर तनयचं पण बाहेर खेळायचं चाललं होतं, त्याचं एवढं काय नसतं, आता घरी असलं तरी तो खेळतो बरोबर, एकटा जरी असला तरी. इकडे ना सगळं मी भांडे वगैरे घासून झाली, थोडीच होती, मग ती सगळंच भांड्यात जाळं खाली ठेवलं, जेणेकरून काय होईल की नंतर तिथे भांड्यावर उडणार वगैरे नाही त्यासाठी. भांड्यावर उडू नये म्हणून मी काय करते की पहिलं गॅस वगैरे क्लीन करून घेते. पण आता म्हटलं भांडी कमी होते म्हणून म्हटलं पहिले भांडी घासून भांड्यात जाळं असं खाली ठेवलं म्हणजे काय नंतर kitchen ओटा चांगला क्लीन करायला येऊ शकतो त्यासाठी. मग सगळं भांडी वगैरे घासून झाली, जाळं खाली ठेवलं आणि नंतर मग जे हे आहे वरचं फरशा वगैरे असतं त्याच्यावर मसाल्याचं वगैरे उडलेलं असतं. परत जो एक्झॉस्ट फॅन आहे तिथं पण उडलेलं असतं बघा, फोडणी वगैरे दिलेलं, ते पण आपण वरच्यावर क्लीन करणं गरजेचं असतं. म्हणून आहे ना ते सगळं क्लीन करून घेतलं, पहिलं घासून घेतलं. आता याच्यासाठी आहे ना तर सेपरेट घासणी आहे, तुम्ही कित्येक व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलं असेल. सेपरेटच घासणी मी ठेवते गॅस क्लीन करण्यासाठी किंवा ही वरची जी टाईल्स आहे ना तर ती वगैरे हे करण्यासाठी, घासण्यासाठी. म्हणून सगळं मी हे घासून वगैरे घेते. खाली पण गॅसच्या खालून पण घासणं गरजेचं असतं, कारण काय होतं तिथं पण पीठ वगैरे उडलेलं असतं, आपल्याला कळून येत नाही. आता पाणी काय करायचं, जपून थोडंसं ओतायचं, थोडंसं उडतं. आता हे काय रोजच्या रोज घास मी काय हे करत बसत नाही, कधी 2 दिवसातूनच फक्त पाणी त्यात ओतते. आणि कधी कधी जर तेलकट झालं तर मग रोज मी गॅस आहे तर ते पाणी ओतून क्लीन करून घेते, नाहीतर नसल झाला तर वरचेवर कापड मारून फक्त पुसून घ्यायचे असं करते. आता इकडे आहे ना तुम्ही म्हणाल हाताने का पुसते, तर हाताने आपण जेव्हा काय होतं हाताने जेव्हा आपण ते घासणीने जेव्हा आपण ते घासतो ना टाईल्स किंवा काच वगैरे किंवा हे खालची kitchen ओट्याचं जे मार्बल आहे ते, तर काय होतं वायपरने पुसता येऊ शकतं, पण ते ना साबणाचे तसे डाग जर तुम्ही वायपरने पुसले ना तसेच लाईन लाईन सुटतात. म्हणून मी पहिले काय करते, जेव्हा आपण घासणीने घासतो ना साबणाचं तेव्हा पहिलं पाणी मारून ते सगळं क्लीन करून घेते, जेणेकरून साबण निघेल आणि डाग उठणार नाहीत. आणि मग वायपरने पाणी मारून वायपरने पुसते. आता मागच्या वेळेस असेच कमेंट आली होती, छान कमेंट्स होती, असे निगेटिव्ह नव्हती की वायपरने पुसून घेत जा छान निघेल म्हणून. तर काय होतं, मी पहिलं असं करते मग वायपरने पुसते. बहुतेक त्यांनी हा शॉर्ट त्यांनी पाहिला नसेल असं मला वाटतं, पण छान सजेशन दिलं होतं त्यांनी, तर thank you त्यांच्यासाठी. नंतर इकडे आहे ना वायपर सगळं माझं वायपरनं वगैरे गॅस वगैरे क्लीन करून झाला. एक पण साईड झाली की दुसरी साईड लगेच घासायला घेतली. नळ वगैरे हे माझं नेहमीचंच क्लीन करणं असतं, किंवा जे हंडा आपण ठेवतो पाण्यात त्या खालचं वगैरे क्लीन करणं, बेसिनचे चारी कोपरे जे असतात ते घासायचं, नाहीतर तिथे सगळं खरकटं वगैरे ते तसंच डाग पडतात. आणि जर निघत नसेल तर असं ब्रश वगैरे असतो ना त्याने घासून घ्यायचं. आता हे सगळं घासून झालं म्हटलं आता पहिल्या घासण्या येत ना तर ते चांगल्या धुवून घ्याव्या त्या, आणि मग बेसन वगैरे पाणी मारून क्लीन करायला घ्यावं. तर बेसिनचं कसं होतं आहे, बेसिन रुंदीला लांबीला तर मोठा आहेच, छान आहे, पण रुंदीला मोठा असल्यामुळे काय होतं, असं मागचे टाईल्स पुसायला गेलं ना असं समोरून काही घासता वगैरे येत नाही, पुसता येत नाही. एका साईडला उभं राहून असं मग हात पुढे करून मग पुसावं लागतं खूप. आणि मग त्या नादात ड्रेस आहे ना तो सगळा खराब होतो, म्हणजे पाणी ड्रेस सगळा पाण्यात असा पुढचा भाग आहे ना तो जातो आणि ड्रेस ओला होतो. तसंच काय माझ्या बाबतीत झालं होतं, त्यामुळे मी नंतर आहे ना तो ड्रेस सगळा चेंज करून घेतला होता. नाहीतर तुम्ही म्हणाल लगेच ड्रेस कसा चेंज केला ना, अर्धा अर्धा व्हिडिओ दाखवला, तसं काय नाही. पाणी हे उडतंच माझ्याकडं, म्हणजे असं वाकायला गेले ना, माझी पण हाईट कमी असल्यामुळे त्यामुळे काय होतं की पाणी तिथं आहे ना उडलं जातं, ड्रेसवर उडतं आणि सगळा ड्रेस वाकल्यावर खराब होतो, तिथं सगळं त्या पाण्यात थोडासा हे जातो, त्यामुळं भिजतं. मग ते दिसताना पण व्हिडिओमध्ये कसं तरी दिसतं, म्हणून म्हटलं ड्रेस वगैरे चेंज करावा. आणि मग नंतर इकडं आहे तर माझं बेसिन पण, चला त्या विषयाच आता बाजूला ठेवू, बेसिन क्लीन करायला घेतलं, माझं सगळं झालं क्लीन करून. वायपर ब्रश असतात आपण जे यूज करतो ते पण क्लीन करून ठेवायचं. केलं नाही तर ना किंवा घासणी वगैरे तुम्ही घासून ठेवली नाही, मग वगैरे वापरता तो घासून ठेवला नाही तर चिकट होतो. तर सगळं वेळेवर घासून वगैरे ठेवत जावा तुम्ही. आता इकडं आहे ना तर ते काय होतं, ह्या जाळ्या वगैरे असतात त्या पण बघा हे झालेल्या असतात. आपण खरकटं गाळतो तेव्हा त्या पण खराब होतात. तुम्ही एक ठेवू नका, दोन ठेवा. मी काही टिप्स देईन तुम्हाला. तर एक जाळी आहे ना त्याच्याऐवजी दोन जाळ्या ठेवा. माझ्या आता एक आहे तर ते एक मोठ्या मोठ्या असे त्याला होल आहेत आणि एक छोट्या होलच्या आहेत, त्यामुळं बरं पडतं हे असं दोन्ही गाळून घेतले की खाली बेसिन चॉकअप वगैरे होत नाही. ते पण आहे तर ते घासून ठेवलं आणि घासणे आहे ना सगळं झालं ते पण घासून ठेवायचं, कारण आहे ना तसंच ठेवलं ना तर वास इतका खराब येतो ना त्याला. म्हणून आहे ना सकाळ संध्याकाळ तुम्ही हे घासणे धुवून स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. चला सगळं क्लीन करून झालं आहे माझं आता.
काही टिप्स सांगितल्यात तुम्हाला, त्या नक्की फॉलो केल्याच असतील, करालच तुम्ही, अशा आशा आहे माझी. इकडं आहे ना कमी वेळेमध्ये माझं kitchen मी कसं साफ करते हेच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. त्यामुळे आहे ना तुम्ही व्हिडिओ आहे ना तर शेवटपर्यंत नक्की पहा. आणि काय व्हिडिओ जर आवडला ना तर त्याला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. लाईक पण भरपूर करा. आणि आता काय होते, आपल्या शॉर्ट व्हिडिओला जास्त व्ह्यूज यायला लागलेत, लाँग व्हिडिओला कमी यायला लागलेत. आता हे काय आपल्या पण हातात नसतं, जसं यूट्यूब आपलं तुमचा व्हिडिओ पुढे ढकलेल त्याच्यावर असतं. पण काय नाही, it's okay, views तर कशाला ना कशाला येत आहेत. पण चला इकडे आहे ना मग आता काय केलं, kitchen वगैरे साफ करून घेतले. सुक्या कपड्याने चांगलं पुसून घेतलं. सुक्या कपड्याने पुसून घेतलं की एकदम क्लीन kitchen दिसतं आणि अजिबात हे होत नाही, डाग वगैरे पडत नाहीत तिथं. आणि पाण्याचे वगैरे डाग असतात ना ते दिसत नाहीत, राहत नाहीत. अशी खार वगैरे असते ना ती पाणी राहिल्यामुळे साठते, तर ती साठत नाही. त्यामुळे सुक्या कपड्याने शक्यतो पुसून घ्यायचं. तर चला फायनली झालं आहे माझं kitchen सगळं क्लीन करून. आता एक दुसरं कापड आहे ते म्हणजे हे जे रॅक आहे स्टीलचं, तिथे जे आपण ग्लास वगैरे ठेवतो त्याच्यावर पण बघा धूळ बसलेली असते. ते पण थोडं नॉर्मली वरच्यावर, असं नाही की सगळंच आवश्यक आहे तिथनं काढायचं. त्यामुळं काय करायचं की वरच्यावर जरी तुम्ही थोडंसं थोडंसं हात जरी फिरवलं ना खूप फरक पडतो. तसंच मी पण करते, नॉर्मली कडेकडेने हात फिरवते, आतून खराब झालं तर ते काय काढूनच मग क्लीन करून घेते. पण नॉर्मली माझं हे 2-3 दिवसातनं असतंच, त्यामुळं कसं आहे हे क्लीन करूनच घेते मी. आता इकडं आहे ना बाकीचे प्लॅस्टिकचे डबे त्याच्यावर पण हात फिरवते, तिथं पण धूळ उडतेच ना शक्यतो.
आता बाकीचे स्टीलचे डबे वगैरे, स्टीलचे डबे असतात ते पण क्लीन करून घेते.
आणि आता काय सीझन आता वेगळा बदल चालला, ऋतुमान उन्हाळा असला की धूळ वादळ वगैरे सुटतं, पावसाची शक्यता असते. त्यामुळं कसं होतं वादळी वारं म्हणजे भरपूर वारं तर खूप सुटतं, त्यामुळे तर इतकं धूळ होते ना डब्यांवर, मग ते पण क्लीन करून घेते. त्यामुळे तर डबे सगळे असे आपले चकाचक दिसत आहेत. चला हे सगळं वरचं क्लीन करून झालं, डब्याचे रॅक वगैरे हे सगळं. आता विषय राहिला हा खालचा, तर हे पण रॅक क्लीन करायचं होतं मला, कारण काय झालं त्यातलं कांदा पण संपले होते. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल ते मी क्लीन करून ठेवले, तर कांदे पण संपले. आणि इकडं खाली आहे तर ते काल तनयनं पिशवी खेळायला घेतली होती आणि त्यानं ती तेलाची पिशवी, साबण असं खेळायला घेत होतो. नको सांगितलं तरी तो हात लावतो. मग इकडे आहे ना त्यानं घेतली आणि काय त्याला होल पडलं काय झालं माहीत नाही, तर आहे ना तेल प्रचंड असं लीक झालं होतं. नंतर ही जे तुम्हाला दिसतंय ना हे बघू शकता एकदम कागदावर सगळं हे झालं होतं, खराब झालं होतं, तेल सगळं त्याचं उतरलं होतं. मग ते पहिलं सुक्या जे पेपर आहे त्यांना 2-3 वेळा पुसून घेतलं, ओल्या कापडाने पुसून घेतलं आणि मग हा जो पेपर आहे ना तर तो टाकून घेतला. पण त्याचे आता काय केलं म्हटलं की पेपर टाकून आता सामान वगैरे आहे तिथंच ठेवावं, पण तेलाची पिशवी काय तिथं ठेवायला नको, ती पहिली डब्यामध्ये ओतून ठेवते. तसंच ठेवलं तर परत तो कागद पण खराब होणार आणि तने परत खेळायला घेणार. त्यासाठी मग म्हटलं मी काय करते तेलाच्या पिशव्याच आणते, मग एक एक पिशवी अशी डब्यामध्ये ओतते आणि मिक्स तेल आणते, शेंगदाणा तेल, सॉरी सोयाबीन तेल आणि सूर्यफुलाचं तेल असताना ते आणते.
दोन पिशव्या एकदम आणते आणि मग बाकी संपेल की परत आणते असं. किंवा डीमार्टला एकदम सामान भरलं तर एकदम पिशव्या घेऊन येते. चला सामान वगैरे किंवा राख वगैरे आहे ना, तर ते कांदा बट्ट्याचं ते भरून झाले. कांदे पण लागलीच ओतून ठेवले तिथं. आणि थोडे कांदे राहिले म्हणून बाकी सगळे घरात आणून ठेवले. बेडरूममध्ये छान असे स्वच्छ करून नीट करून ठेवले. आता हे रॅक आहे तर ते म्हटलं एकदम कांदे ओतले ना तर उचलता येणार नाही, म्हणून थोडं थोडं करून कांदे पहिलं रॅक ठेवलं आणि थोडे कांदे त्याच्यामध्ये ओतले. आता इकडं आहे ना सगळं क्लीन करून घेते. कचरा तर बघू शकता दिसत नाही पण किती आलाय ते. आता तुम्ही म्हणाल तिथं तांदळाचं तिथं पोतं होतं तर काय झालं, ते पोतं पण मी साफ बाहेरच तांदूळ वगैरे भरून ठेवले, त्यामध्येच दाखवायचं फक्त राहिलं. आणि तिथं पण ते सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि छान असं kitchen आहे तर ते आपलं स्वच्छ आणि क्लीन नीटनेटकं अगदी कमी वेळामध्ये झालेलं आहे. हे असे काही टिप्स आहेत, नक्की फॉलो करा तुम्ही. आणि माझं kitchen कसं आवडलं तुम्हाला हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या रुटीन वगैरे आवडतं का हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारचे काही व्हिडिओ, उपयुक्त व्हिडिओ आहेत ते तुमच्यासोबत नक्की मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. Bye bye.